Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज बनवते सगळ्यांची फेवरेट आणि झटपट शेवभाजी. घरात भाजी काहीच नसेल ना तेव्हा ही शेवभाजी एकदम परफेक्ट आहे. कमी साहित्य, जास्त चव आणि मस्त झणझणीत अशी ही शेवभाजी लागते. आजची भाजी अशी आहे की भाकरी, चपाती सगळं संपवायला भाग पाडेल. आजची भाजी अगदी घरगुती आणि सोपी आहे. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, किसलेला अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेव घ्यायची आहे. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मस्त आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. शेवभाजी ही महाराष्ट्रातील एक झटपट आणि लोकप्रिय भाजी आहे. कमी साहित्य असूनही शेवभाजीची चव एकदम जबरदस्त लागते. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहोत, ती सुद्धा मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे. ही भाजी खास करून तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. अचानक पाहुणे आले तरी ही भाजी पटकन करता येते. फक्त पाच मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही ही भाजी लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. हिरवी मिरची परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत हा कांदा मस्त आपण परतून घेणार आहोत. शेवभाजीला शिजवायला लागत नाही, ती फक्त पाच मिनिटात तयार होते. ग्रामीण भागात शेवभाजी ही रोजच्या जेवणात आवर्जून केली जाते. प्रत्येक घरात शेवभाजीची चव थोडी थोडी वेगळी असते. मसाल्याच्या प्रमाणावरून शेवभाजी ही झणझणीत करता येते. ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. शेवभाजी जास्त वेळ ठेवली ना तर शेव नरम होते, म्हणून ही शेवभाजी गरमागरम खाण्यातच एक वेगळीच मजा असते. मस्त कांद्याचा रंग आता बदलत चाललाय, बघू शकता. आणि ही भाजी अशी आहे की भाकरी तुम्हाला जास्तीच बनवायला लागतील. लंच, डिनर दोन्हीसाठी ही भाजी चालेल. अशी झटपट शेवभाजी खायला खूप मजा येते. कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. मसाले टाकल्यानंतर फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहोत, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. मस्त मसाले आपण कांद्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि हा मसाल्याचा सुगंध ना इतका भारी येतोय की या मसाल्याच्या सुगंधावरूनच भूक लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून पुन्हा छान एकजीव करून घ्यायचा आहे. हा मसाला नीट परतला ना की भाजीचा रंग आणि स्वाद दोन्ही येतात. रंग बघाच एकदम टेम्पटिंग वाटतो आहे. ही भाजी आपण एकदम सुकी बनवणार आहोत.
तुम्हाला आता शेवभाजी खाण्यावर कोणत्याही ढाब्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही, तुम्ही घरच्या घरी अशी भन्नाट शेवभाजी बनवू शकता. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. पुन्हा मस्त छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तुमच्या सर्वांच्या सपोर्ट आणि प्रेमामुळेच एक महाराष्ट्रातील मराठी मुलगी पुढे जाईल. आपण मस्त त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. छान उकळी आणून द्यायची आहे. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देऊन बघा, मुलं फार खुश होतील. सकाळच्या धावपळीच्या गडबडीच्या वेळेला ही गरमागरम शेवभाजी तुम्ही एकदा बनवून बघा. मस्त उकळी आली आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे शेवभाजी. शेवभाजी ही महाराष्ट्रातली एक झटपट आणि लोकप्रिय भाजी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आहे. पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचं आहे. छान आपण मस्त एकजीव करून घेऊया. जास्त वेळ आपल्याला काही शिजवायची नाहीये, फक्त मसाल्याची कोटिंग येईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायची आहे. ही शेवभाजी तुम्ही गरमागरम सर्व करा आणि या शेवभाजीची चव ना तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला चव समजेल. ही भाजी साधी असली तरी चवीला एकदम भारी आहे. गरमागरम शेवभाजी आणि तांदळाची भाकरी एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. शेव मस्त मसाल्यामध्ये मुरली आहे आणि शेव शेवटी घातली की तिची खरी चव टिकून राहते. गरमागरम शेवभाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.